पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मतदारसंघातील तसेच पंढरपूर तालुक्यातील आठ जागा आणि माढा मतदारसंघातील माझ्या असणाऱ्या पाच आणि कुर्डू सहा अशा सगळ्या ठिकाणी आम्ही अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीबरोबर आमची शरदचंद्र पवार साहेबांची तुतारी या दोन्ही पक्षाचं एकत्रित आम्ही आघाडी करून निवडणूक लढतोय आणि सर्व ठिकाणी त्या ठिकाणी स्वच्छ, चांगले आणि कर्तबगार असणारे त्या ठिकाणी उमेदवार आणि त्यातल्या त्यात विशेषतः तरुणांना आणि माझ्या मायमाऊलींना त्या ठिकाणी आम्ही संधी देतोय.
तुतारीवर किती असतील का सगळेच घड्याळ?
नाही, आपण मिक्स मॅचअप केलं आहे. काही ठिकाणी वर घड्याळ असेल तर खाली तुतारी, तुतारी वर असेल तर घड्याळ, त्या ॲडजस्टमेंटनुसार आम्ही त्या ठिकाणी एक संघ करून.
दोन राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर काही राष्ट्रवादीतले नेते ते आता राष्ट्रवादीची साथ सोडताय, कमळ हाती घेत आहे, काय त्यांना भीती वगैरे जाणवली काय?
नाही, भीतीपेक्षा त्यांना आता डबल बारी आली, कारण सगळे पक्ष फिरून आता डबल एक रिपीट राऊंड चालू आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल बोलण्यासारखं काय अवघड हे वाटत नाही.
संपर्क झालाय त्यांच्याशी?
काहींनी प्रदेशाध्यक्षाकडे तक्रारी केल्यात, आम्हाला बी फॉर्म मिळाले नाही म्हणून.
त्यांनी माझ्याकडे मागायला आले असते तर ठरवलं असतं, पण आलेच नाहीत मागायला.
भगीरथ भालकेंबरोबर युती होणार आहे का?
नाही, आमची बोलणी सुरू आहेत. आता जागा अर्ज भरल्यानंतर त्याच्यावर आम्ही काही जागेवर मागं पुढं सरकारचं ठरलं तर आम्ही करू.
या निवडणुकांमध्ये या निवडणुकांमध्ये ऊस दराचा प्रश्नही मोठ्या प्रमाणात पुढे येणार आहे,
लोकसभा युती होणार का?
हो, नाही, आपण बघितलं असेल ऊस दराच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आपण बघितलं असेल तर विठ्ठल कारखान्याने जेव्हा विठ्ठल कारखाना बंद होता त्यावेळेसची काय अवस्था होती.
कसं आपण सामोरं जाणार?
विठ्ठल कारखाना बंद असताना दोन हजार बावीसशे होता. विठ्ठल कारखाना सुरू झाला पहिल्या वर्षी आम्ही पंचवीसशे रुपये दिला. त्याच्या पुढच्या वर्षी आम्ही काही कारखान्यांनी पंचवीसशे जाहीर केला, आम्ही पंचवीसशे पन्नास, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे पंचवीस ते तीन हजारापर्यंत गेलो. गेल्या वर्षी आम्ही अठ्ठावीसशे रुपये त्या बाकीच्यांनी दिले, आम्ही अठ्ठावीसशे तीन रुपये दिले. परत बाकीच्यांनी शंभर रुपये दिले, त्यांचे झाले ते एकोणतीसशे. मी आज तीन हजार तीन रुपये दिलेत. त्या ठिकाणी गेल्या वर्षी देखील आम्ही शंभर रुपये पुढं आहे. आत्ता देखील आम्ही आपण बघितलं असेल काही कारखान्यांनी अठ्ठावीसशेनं चालू केला, कुणी अठ्ठावीसशे पन्नास केला, कुणी अठ्ठावीसशे पंचावन्न केला, आम्ही अठ्ठावीसशे पंच्याहत्तर केला. आणि मग शेतकरी संघटनेच्या मागणीवर आम्ही तीन हजार एक रुपये गेलो. आणि कारखाना त्या ठिकाणी चालवत असताना विठ्ठल कारखाना चालू झाल्यामुळे दराची स्पर्धा सुरू झाली.
हे त्या ठिकाणी सगळ्या सभासदाला शेतकऱ्याला मान्य आहे.
लोकसभा, विधानसभा आणि त्यानंतर आता नगरपालिकेमध्ये देखील भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी पिछाडीवरती राहायला लागलं. आता देखील तुम्ही पूर्णपणे कमळ जिल्ह्यातून संपवणार?
नाही, मुळामध्ये ही निवडणूक आपण बघितलं तर आता तिथं जी चालली ती ही पूर्वपारंपरिक आहेत. इथं जी काही स्वतःला ही निवडणुकीत बघितलं तर प्रत्येकजण आपल्या घराला, माझ्या पोराला, माझ्या बायकोला, माझ्या घरात त्या ठिकाणी त्याच्यासाठी कुठल्याही पक्षात जातात, त्या पक्षासाठी त्यांना काही घेणं देणं नाही. त्या ठिकाणी सगळी निवडणूक ही स्वतःसाठी त्या ठिकाणी चालू आहे. आणि मग आपण एका बाजूनं बघितलं तर माझ्या मतदारसंघामध्ये सगळ्या जागा त्या ठिकाणी आम्ही पंढरपूर तालुका आणि माढ्यामध्ये त्या ठिकाणी एक हाती घेऊ. आणि कारण ही जी सगळी लोकं आता एकत्र आलीत ही सगळी विधानसभेला होती तरी देखील तीस हजार सहाशे मतांनी निवडून आलोय.
म्हणजे भारतीय भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ होईल.
गोपाळपूर गटाला मग गोपाळपूर गटाला देणार का उमेदवार?
नाही, माझ्या समोर असलेले दोन्ही प्रस्थापित नेते त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी घरी बसवायचे, त्यांच्या विरोधात आमची सर्व आघाडी आहे.
भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ होईल.
आबा,
भारतीय जनता
गोपाळपूर गटाला मग उप होय आबा,
नगरपालिकेप्रमाणे दबाव तंत्र जर भाजपने सुरू केलं जिल्हा परिषदेला तर काय भूमिका राहणार आपली?
हां, नाही, मुळामध्ये आता आम्ही पक्षाच्या अधिकृत उमेदवारावर भरलं आहे आणि दबाव तंत्राचं जी काय आपल्याकडनं माहिती मिळते ते आता कुणावर काय कशा पद्धतीनं त्याचं प्रत्येकाला माहिती आहे आणि अशी काय परिस्थिती त्या ठिकाणी राहत नाही.
गोपाळपूर गटाला
ते आठ उमेदवार कसे असतील?
गोपाळपूर गटाला उमेदवार देणार का?
नाही, आता आम्ही सगळे त्या ठिकाणी अर्ज भरलेत.
आणि युती होणार का बालकेंबरोबर?
आठ आठ उमेदवार कोण कोण असतील?
युती होणार
बालकी
हां,
का फायनल?
पंढरपुरातले आठ उमेदवार कोण असतील?
नाही, आता नावं तुम्हाला कारण तीन वाजता त्याची एबी फॉर्म सगळ्याला मिळाल्यानंतर आपल्याला यादी मिळेल.
बालकेंबरोबरची युती होणार का? बालकेंबरोबरची युती होणार का?
चर्चा चालू आहेत,
मग युती फायनल होणार.
चर्चा चालू आहेत.
चला, ओके, झालाय प्रश्न.
असं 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 तुम्हाला कोणी सांगितलंय त्याची जरा मला माहिती द्या.
दोन आमदारांनी असा आरोप केला की पालकमंत्री दबाव टाकून हे करायला.
नाही, त्यांना कोणीतरी चुकीची माहिती दिली होती, त्यामुळे मी त्यांना देखील सांगितलं तसं काय नाही. कारण मोठ्या एवढ्या निवडणुकीमध्ये एवढे मोठे नेते एवढ्या खालच्या लेवलवर येत नसतात, ते कारण नसताना त्या ठिकाणी वातावरण तयार करून स्वतःला काहीतरी हे करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, परंतु तो गैरसमज आहे.
नगरपालिकेला तुम्ही ऐन टायमाला माघार घेतली, तो दबावच होता बोललं जातं, मग ती खोटे होतं का?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं बघा, आम्ही त्यावेळेस युती करत होतो, आघाडी आमची त्यांची झाली होती आणि मग एकत्र लढायचं ठरल्यानंतर मग काही वाटाघाटी चर्चा झाल्या नाहीत, म्हणून त्या ठिकाणी आम्ही विचार केला की ह्याचा फायदा दुसऱ्याला होऊ नये. मग आज माझ्यासोबत आलेल्या काही उमेदवाराला त्या ठिकाणी थांबणं शक्य नव्हतं, म्हणून त्यांच्यासाठी मला ती काही उमेदवारासाठी लढावं लागलं. आणि मी जर त्या ठिकाणी पूर्ण ह्यांची आघाडी ही केली असती तर काय रिझल्ट आला असता तुम्हाला माहिती आहे.
विधानसभेला घड्याळाला विरोध होता, आता घड्याळ हातात.
प्रस्थापित लोक
नाही, विधानसभेला जर बघितलं असेल तर वेगवेगळ्या पक्षावर वेगवेगळे लढले होते. आता जे त्या ठिकाणी ह्या पक्षात होते, तिकडून होते, तिकडून होते, ते आता कुठं चाललेत? आणि ह्याच्यात बघा, पक्ष माझ्या दृष्टीनं स हे एक पार्टी म्हणजे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या रिलेटेड पार्टी आणि त्याच्या विरुद्धची पार्टी ही त्या ठिकाणी या पंढरपूर तालुक्यामध्ये आत्तापर्यंत चालत आलं आहे. आणि मग प्रस्थापित चाळीस वर्षाची त्या ठिकाणी सत्ता जर बाजूला काढायची असेल तर त्या ठिकाणी एकसंघ, काही दिवसापूर्वी आपण जी नारा देतो तो विठ्ठल परिवार एक आला पाहिजे का, तर त्या स्वतः स्वार्थ होता. आता काय माहिती आहे का, सगळं सोडून नको त्याकडे नको जर जात असतील आणि ज्याच्यासाठी आयुष्यभर लढली त्यांच्या जर वळचणीला जाऊन बसत असतील तर यांचा विचार कसला? मग ज्या लोकांनी शरदचंद्र पवार साहेबाचा पुरोगामी विचार त्या ठिकाणी जपला होता, मग यांची काय पायमळणी केली जाते आहे का? आणि मग मला जिल्हा परिषद सदस्य झालं पाहिजे, मला काहीतरी मिळालं पाहिजे, ह्याच्यासाठी त्या ठिकाणी सगळ्या ॲडजस्टमेंट करतात.
माढ्यामध्ये शिंदे बंधू सगळे एकत्र आले तुमच्या विरोधात.
म्हणजे पहिलेच एकत्र होते ना,
संजय मामा देखील आता तुमचे घड्याळ जरी असलं तरी ते रश्मी बागल बरोबर युती करतात.
नाही म्हणजे ह्याचा अर्थच तो आहे ना, म्हणजे कोण कुठं आहे, कुठल्या पक्षात आहे ह्याच्यापेक्षा पारंपरिक लढाई आहे त्या. माझी शिंदेविरुद्ध लढाई आहे, तिथले प्रस्थापित आहेत, हिथं जे प्रस्थापित आहेत त्यांच्याविरुद्ध आमची लढाई
प्रस्थापित नेते तुमची कोंडी करू पाहतात, तुमचे उमेदवार फोडायचा प्रयत्न काही करायला लागलेला आहे.
नाही. हे सगळं करून बघितलंय, आता अनुभव भरपूर आला आहे, त्यामुळे सगळ्याला सबस्टिट्यूट अर्ज भरून ठेवलेत, त्यामुळे त्यांचीच कोंडी करू आम्ही.
ओके, धन्यवाद आबासाहेब, अभिनंदन, बेस्ट ऑफ लक.